मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शालेय जीवनापासूनच अवांतर वाचनाची आवड जोपासा, वाचाल तरच तुम्ही तुमच्या भविष्यातील आयुष्यात वाचाल, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि एबीपी माझा वाहिनीचे निवेदक मंदार गोंजारी यांनी म्हसवड येथे केलंय. मुंबई मंत्रालय आणि विधिमंडळ पत्रकार संघाचा इलेक्ट्रॉनिक माध्यमासाठीचा सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल मंदार गोंजारी यांचा सत्कार क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. यावेळी क्रांतीवीर इंग्लिश मीडियम CBSE school म्हसवडचे प्राचार्य Vincent John, press photographer Dhananjay Pansande इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंदार गोंजारी म्हणाले, क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवडची उपक्रमशीलता आणि प्रगती पाहून मला खूप आनंद झाला. आदर्श विद्यार्थी घडवण्याचं काम ही संस्था करत असल्याचं आज येथे प्रत्यक्ष दिसून आल्याबद्दल त्यांनी शाळा व्यवस्थापनाचा गौरव केला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मंदार गोंजारी म्हणाले, शालेय जीवनात नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहा. अभ्यासाबरोबर खेळात सुद्धा सहभाग दाखवा. अवांतर वाचनाची आवड जोपासा. ग्रंथालयाशी मैत्री करून उपलब्ध पुस्तकाचं वाचन करा. आई वडील आणि गुरुजनांचा आदर ठेवण्याचं आवाहन मंदार गोंजारी यांनी केले. मी कसा घडलो याबाबतही त्यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. टीव्ही, मोबाईल वापराबद्दल विद्यार्थ्यांशी संवाद साधून या माध्यमातून केवळ चांगलं ज्ञान आत्मसात करण्याचं आवाहन गोंजारी यांनी केलंय. संस्थाध्यक्ष विश्वंभर बाबर यांच्या शैक्षणिक प्रसार कार्याचा गौरव करून संस्थेला उज्ज्वल भविष्य असल्याचं मंदार गोंजारी यांनी स्पष्ट केलं. यावेळी संस्थाध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी संस्थेच्या शैक्षणिक कार्याची माहिती दिली. सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार समन्वयक अभिजित सावंत यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.